लोकशाहीच्या उत्सवामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत अमर काळे, त्यांनी आत्ताच मतदानाचा हक्क बजावला आहे आणि ते आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, मतदानाचा हक्क बजावला आहे, काय एकंदर अनुभव आहे?
अ, पहिल्यांदाच अ, खासदारकीसाठी उभो आहे. पजा- पहिल्यांदाच अ, या ठिकाणी मी मतदान केलेलं आहे आणि आतापर्यंत विधानसभेचे Elections आपण Contest केलेले होते. आज पहिल्यांदा लोकसभा लढवतो आहे. एक वेगळा अनुभव आहे आणि तो अनुभव आज मी स्वतः घेतो आहे आणि खूप चांगलं प्रेम भेट भेटलं लोकांचं, सहकार्य भेटलं या निवडणुकीमध्ये, त्यामुळे विजयाबद्दल आश्वस्त आहे.
चोवीस उमेदवार रिंगणात आहेत, नेमकी लढत कोणाशी असेल काय?
लढत आता मला वाटते आता लोक ठरवतील कोणासोबत लढत नाही काय, परंतु अ, ज्या पद्धतीनं प्रतिसाद होता लोकांचा त्यावरनं लढतच आहे बुवा याच्यावरच माझा विश्वास बसत नाही आहे. कारण की खूप रोष आहे सरकारच्याबद्दल, विशेषतः शेतकऱ्यांमध्ये, महिलांमध्ये, महागाईच्या संदर्भात, युवकांमध्ये, बेरोजगारीच्या संदर्भात. त्यामुळं लढत आहे असं मला वाटत नाही आणि लोकांनी काहीतरी वेगळं मनात यावेळेला निश्चय केलेला आहे आणि ते सर्व या मतदानामध्ये झालेल्या गर्दीच्या माध्यमातून आपल्याला प्रतिबिंबित होत आहे.
आज सकाळपासूनच या मतदान केंद्रावर गर्दी आहे. या अगोदर सुद्धा निवडणुका झाल्या, अशी गर्दी होती का काय?
नाही, मी माझ्या आयुष्यात नाही पाहिलं कधी. लोकसभेच्या निवडणुकीकरता एवढी गर्दी सकाळी मी माझ्या आयुष्यात नाही पाहिली. आरामात मतदान होऊन जात होतं, मग लोक संध्याकाळी येत होते, दुपारनंतर येत होते. पण सकाळपासून इतकी गर्दी, ही अशी गर्दी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीला असते, ती आज लोकसभेसाठी आपल्याला पाहायला भेटते आणि मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघतोय.
शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान?
मतदारांना फक्त इतकंच आव्हान आहे की प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे आणि मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. ते राष्ट्रीय कर्तव्य आपण प्रत्येकाने पार पाडलं पाहिजे, कारण की देशाच्या दृष्टीनं आणि देशातली लोकशाही जिवंत ठेवण्याच्या दृष्टीने प्रत्येकाने आपलं मतदानाचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे.
निश्चितच हे होते महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे. त्यांनी आवाहन केला की लोकशाही जिवंत ठेवायसाठी निश्चितच मतदान करा, हा त्यांनी मतदारांना सल्ला आणि विनंती केली आहे. प्रमोद पानबुडे, Jai Maharashtra news, Arvi, Wardha.